ऑफिशियली त्याचे लास्ट ठिकाण हे अनिताला फोन केलेल्याची ओळख असते.
हं.
अनिताला जेव्हा पोलीस विचारतात तेव्हा तिच्याकडनं एक अजूनच विचित्र गोष्ट कळते. रात्री 12:30ला जेव्हा त्यांचा फोन आलेला असतो, जो अनिताच्या दृष्टीने खूप नॉर्मल आहे, कारण ते इतके चांगले मित्र होते की कुठच्याही वेळी ते एकमेकांना फोन करत होते, निवांत बोलत होते. पण ह्या फोनबद्दल काहीतरी विचित्र गोष्ट तिला जाणवत होती.
हं.
कारण फोन केल्या केल्या हॅलो म्हणण्याच्या ऐवजी त्यांनी पहिलं वाक्य असं म्हटलं की "Anita, please don't hang up." आणि त्यानंतर ती त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत होती की हॅलो हॅलो, आणि त्याच्याकडनं काहीच रिस्पॉन्स येत नव्हता.
हं.
ऐकू येत होते ते फक्त भांडल्याचे आवाज. त्या भांडणाच्या नीट काय बोलतायत ते जरी कळत नसलं तरी त्या भांडणाच्या आवाजामध्ये एक आवाज क्लिअरली प्रवीणचा होता आणि दुसरा कुठच्या तरी पुरुषाचा होता.
ओके.
मध्येच गाडीचं दार जोरात लावल्याचा आवाज आला. तो जो दुसरा व्यक्ती होता तो प्रवीणवर ओरडत होता की ते मला परत दे, आणि प्रवीण म्हणत होता तुला कळत नाही का, मी तुझी मदत करण्याचाच प्रयत्न करतोय. हे पुसट बोलणं ऐकू येत होतं. परत भांडणाचा आवाज आणि मग धावण्याचे आवाज, झाडाझुडपांचे आवाज यायला सुरुवात झाली. आणि मग बरेचदा काही रिस्पॉन्स प्रवीणकडनं तिच्या हॅलोला आला नाही म्हणून तिने फोन कट करून टाकला. आणि हे लास्ट वाक्य होतं प्रवीणचं, त्याचा आवाज लास्ट कोणीतरी ऐकलेल्याचं.
मला कळतच नाहीये की तिला जर फोन आलाय आणि काहीतरी एमर्जन्सी सिच्युएशन वाटती आहे, तर आपण हे कोणालाच सांगू नये जोपर्यंत कोणी आपल्यापर्यंत येऊन त्याबद्दल चौकशी करत नाही.
आणि जर मी तुला एखाद्या गोष्टीसाठी फोन केला आणि पहिलं वाक्य मी हे म्हटलं की प्लीज फोन ठेवू नकोस, तर तू फोन का ठेवशील?
एक्झॅक्टली.